गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आजचा जो हा व्हिडिओ आहे तो खास तुमच्यासाठी बनवलेला आहे की म्हणजे जे काही आपल्याला ऑक्टोबरचं मानधन आता मिळणार आहे तर ते कशा प्रकारे मिळणार आहे यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, तर दिवाळीचं जे काही थकीत मानधन होतं म्हणजे दिवाळीला जे काही आपल्याला पैसे मिळाले होते ते होते की आपलं थकीत मानधन मागील वर्षाचं ते आपल्याला ऑक्टोबरपर्यंत मिळालेलं होतं. परंतु आता ग्रुपवरती जो काही मेसेज पडलेला आहे तर त्यानुसार ऑक्टोबर महिन्याचं राज्य शासनाचं मानधन आता आपल्याला मिळणार आहे. म्हणजे जे काही ऑक्टोबर महिन्याचं मानधन आपलं राहिलेलं आहे, तसं तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर तिन्ही महिन्याचं राहिलेलं आहे, परंतु जे काही ऑक्टोबरचं राहिलेलं आहे ते कसं मिळणार आहे की जे मागील मानधन वाढ जे आपल्याला मिळत होती ते आपल्याला आता कामावर आधारित मोबदला मिळणार आहे. व त्या व्यतिरिक्त 14 मार्च 2024 रोजी जो काही शासन निर्णय झाला होता की 5000 रुपयांची वाढ, तो आपल्याला 18 जे इंडिकेटर आहेत त्यानुसार मिळणार होता, परंतु आता त्या 18 इंडिकेटरची अट रद्द झाली आहे, म्हणून ते 5000 रुपये मात्र आपल्याला आता फिक्स मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर म्हणजे या कामावर आधारित मोबदला हे वाढीव मानधन 5000 रुपये फिक्स आणि त्याचबरोबर केंद्र शासनाचे आपल्याला मानधन जे काही आपल्याला मानधन मिळतं 2000 रुपये कामावर आधारित फिक्स मोबदला आणि 1000 रुपये आरोग्यवर्धिनीचे. तर काही काही ठिकाणी आपल्याला जे काही आशांचं इंटेन्सिव्ह मिळतं आरोग्यवर्धिनीचं त्यानुसार हे 1000पेक्षा देखील कमी वगैरे पैसे तुम्हाला मिळू शकतात. तर आणि नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचं ज्यावेळेस निधी राज्य शासनाला प्राप्त होईल किंवा राज्य शासनाकडून जिल्ह्याला तालुक्याला प्राप्त होईल त्यावेळेस आपल्याला हे नोव्हेंबर आणि डिसेंबरचं मानधन मिळणार आहे. तर आता सध्याला आपल्याला ऑक्टोबरचं मानधन मिळणार आहे व ते कशा प्रकारे हे तुम्हाला सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओ आवडल्यास व अशीच उपयुक्त माहिती आशा स्वयंसेविका यांच्याशी माहिती म्हणजे पाहिजे असल्यास तुम्ही ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.